করে দিবি পুরো করো আইকি

त्या चुकीच्या जी आर मुळे त्या मुलीचा मृत्यू झालेला आहे सो या सगळ्याच्या विरोधात पुढच्या दोन चार दिवसामध्ये आम्ही कोर्टात जाऊ एवढं नक्की आज मोर्चा निघालेला आहे मोठा प्रतिसाद मिळाला पण उद्या जाऊन जर वाहतुकीत काही नियम बदल झाले नाही वाहतुकी तशीच राहिली मी तुम्हाला सांगतो आमच्या आजच्या मोर्चाने उद्या ट्रॅफिक मुक्त होईल असा खोटा गैरसमज मी लोकांना देणार नाही या लोकांना जोपर्यंत ठाण्याचं नीट प्लॅनिंग करत नाही तोपर्यंत वाहतूक कोंडी भिटता नाही आज मी लोकांना एकत्र यायला शिकवलं आहे बरोबर आहे हे लोक लोकांना गृहित धरत आहेत मागच्या आगच्या अकरा वर्षापासून ठाणं माझंच आहे ठाण्यातली लोक जाणार कुठे हे कोण बोलणार नाहीत या सगळ्यांच्या विरोधात लोकांना एकत्र यायला शिकवलंय मी पुन्हा सांगतो जर ठाण्याची ट्रॅफिकची परिस्थिती अशीच राहिली तर नेपाळमध्ये जी परिस्थिती झाली तशीच ठाण्याचे तरुण मुलं ठाण्याची परिस्थिती आणून ठेवते परिवहन मंत्री गाडी घेताना पाहायला मिळत आहे तुम्ही गाडी चालवायला ना रस्ते नाहीये मृत्यू होतो नगरविकास तरीही या प्रश्नांना वाचा जात मी ठाण्यात जेवढे मंत्री आहेत त्यांना विनंती करीन की तुम्ही तुमचा प्रोटोकॉल बाजूला ठेवून एक दिवस स्वतः गाडी चालवा एकदा भिवंडीला जा एकदा वसईला जा म्हणजे तुम्हाला कळेल की लोक कशा प्रकारे तुम्हाला शिव्या देतात लोकं किती मोठ्या प्रमाणात तुम्हाला कंटाळलेली आहेत गाडी चालत असेल आणि तिला दोन तास अंतर लागत असेल तर माणसाला चालतं पण एका जागेवर दोन दोन तास उभं राहणं हे त्यांच्या मानसिकतेची परीक्षा घेण्यासारखं आहे लोक दिवसभर काम करतात आणि ज्यावेळेला घरी जातात त्यावेळेला दोन दोन तास एका जागेवर गाडी पेट्रोल खर्च करत कधी गाडी तापते कधी ती गाडी बंद होते मग त्यांना मॅकॅनिकल आणावा लागतो ती गाडी बनवून घेऊन जावी लागते हे सगळ्याला लोक खूप कंटाळलेत आणि ही गोष्ट काही उद्या मोकळी होणार आहे की तर नाही भिवंडीचे दोन्ही ब्रिजचं काम जवळजवळ वर्ष दीड वर्ष लागणार आहे पूर्ण व्हायला म्हणजे ते बॉटलनेक निघणार नाही आहे व रेती बंदरच्या वरचा जो बॉटलनेक आहे जो चढणीवर आहे त्याचं काम अजून सुरू देखील झालेलं नाही आहे त्यामुळे त्यातून काय मोकळं होणार नाही आता हे नवीन ब्रिजचं काम चालू केलं आहे त्याच्यामुळे पुढची दोन अडीच वर्ष ते काम चालू राहणार आहे त्यामुळे आम्ही काय ट्रॅफिक मुक्त होणार नाही मला जी आता ठाण्याची भीती आहे ती नेपाळला जे घडलं कशा प्रकारे ठाण्यातले तरुण तरुणी एकत्र येऊन ठाण्यामध्ये असा काही उद्देश घडवतात का हे पाहण्यासाठी आता भविष्यात बघावं लागेल वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडायला गेला नाही तर आम्ही म्हटले की आगामी काळात थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरे ठाण्यात दिसतील उत्तरावर का नाही दिसणार लोकहितासाठी राजसाहेब नेहमीच तत्पर असतात जर आमच्याने एखादी गोष्ट होणार नसेल आणि जर भारताच्या देशाच्या प्रत्येक कोपऱ्यात कळालं कळ कळलं जावत असेल की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ज्या शहरात होता महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री ज्या शहरात आहे अकरा वर्ष त्यांच्याकडे नगरविकास खातं आहे त्या शहरामध्ये ट्रॅफिकचा एवढा मोठा समस्या आहे की एका छोट्या शहरात हे काय पुण्यासारखं मोठं शहर आहे का आमचं ठाणे शहर चार, चार किलोमीटरच्या रेडियसमध्ये संपतं पुन्हा प्रचंड पसरलं आहे ते कंट्रोलच्या बाहेर आहे मुंबई प्रचंड पसरलं आहे कंट्रोलच्या बाहेर अहो ठाणे चार किलोमीटरमध्ये आहे फक्त तुम्ही जर चेक नाक्यावर निघालात तर खारेगाव टोल नाक्यावर ठाणं संपत तुम्ही घोडबंदर कासार वडावलीवरनं कॅटब माजिवड्याला नाकाला आलात था, की ठाणं संपत एवढ्या छोट्या ठाण्यात देखील जर तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर उत्तम देऊ शकला नसाल तर ते का चाटायचे मंत्रीपद मंत्रीपद हे लोकसेवेसाठी होतं कुटुंबसेवेसाठी नव्हतं